सभापती Ram Shinde आज धाराशिवच्या दौऱ्यावर आहेत. खरं जर आपण पाहिले तर आमदार रोहीत पवार यांनी त्यांच्यावर Nilesh Ghaiwal प्रकरणावरून अनेक आरोप केलेले आहेत, त्यामुळे ते कुठेतरी चर्चेत आले होते आणि त्याच विषयी बोलण्यासाठी Ram Shinde सर आपल्यासोबत आहेत. सर, अनेक आरोप आपल्यावर केले, काय नेमकं त्याला उत्तर असणार?
उत्तर हे जे आरोप केले ते आता मी बाहेर देशात होतो मीटिंग संदर्भामध्ये आणि आंतरराष्ट्रीय कॉन्फरन्स होती, त्यातून आल्याच्या नंतर तो दोन्ही मुद्दे हे रोहीत पवार खोटे बोललेले आहेत, धांदात खोटे बोललेले आहेत, बिनबुडाचे आरोप आहेत हे सिद्ध झालेले आहे. जो पासपोर्टचा विषय होता तो पासपोर्ट कसा मिळाला आहे हे Nilesh Ghaiwalयांच्या मामांनी सांगितलंय की आम्हाला रोहित पवारांनी सहकार्य केलं आणि तत्कालीन गृहमंत्र्यांनी तो आम्हाला मिळवून दिलेला आहे. मला वाटतं त्यांनी जे आमच्यावर आरोप केलेत, आता मी जे त्यांच्यावर आरोप करतोय याच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशी लावली, चौकशीत निष्पन्न होईल. आणि दोन हजार वीस साली कोणाचं सरकार होतं आपल्याला माहिती आहे, महाविकास आघाडीचं सरकार होतं, मग गृहमंत्री कोण होतं आपल्याला माहिती आहे, त्याच्यामुळे त्याची चौकशी होईल, चौकशीतून निष्पन्न होईल. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री कोणालाही फेर करत नाही आणि कुठल्याही चुकीच्या गोष्टीला पाठिंबा देत नाहीत, हे अनेक वेळा सिद्ध झाले. याच्यातून मी जरी आमची नाव आली तरी त्यांनी चौकशी लावलेली आहे.
ठीक आहे, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तानाजी सावंताचं नाव असेल, आपलं नाव असेल, वारंवार यामध्ये जोडलं जात होतं, राजकीय त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला जातोय असा देखील त्यांचा आरोप.
त्यात मला असं वाटतं की त्यांनी बोललं म्हणजे लगेच दाखवलं पाहिजे असं नाही. काही बूस्ट करतात बातम्या, काही समाज माध्यमांना बातम्या जाणीवपूर्वक फिरवण्याचा प्रयत्न करतात. आता तुम्ही सांगा ना, मीच तुम्हाला प्रश्न विचारतो की दोन हजार वीस साली सरकार कोणाचं होतं?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मग त्यांनी आमचं नाव घेतलं तर आमचंच चालत होतं का महाविकास आघाडी सरकारच्या कालखंडामध्ये? तर अशा पद्धतीच्या बातम्या व्हायरल करायच्या, लोकांना बोलतं करायचं, लोकांना दिशाभूल करायची, योग्य दिशेने चर्चा करायला भाग पाडायचं. त्याच्यामुळे मी असेल, माजी मंत्री तानाजी सावंत साहेब असतील, आता मंत्री चंद्रकांत दादा असतील, असं विनाकारण एखाद्याचं नाव घ्यायचं आणि सनसनाटी निर्माण करून प्रसार माध्यमामध्ये, समाज माध्यमामध्ये न्यूज आणायचा एवढाच उद्योग हे भिनासलेलं व्यक्तिमत्व म्हणजे आमदार रोहीत पवार आहेत. त्यामुळे कुठलंही त्याच्यात तथ्य नाहीये आणि हे बिनबुडाचे आरोप आहेत.
नक्की आपण जर पाहिले तर यामध्ये कुठल्याही आरोपामध्ये तथ्य नसल्याचं ते स्पष्टीकरण आहे त्या Ram Shinde यांनी व्यक्त केलं आहे.